नमस्कार. घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसतं तेव्हा तुम्ही काय करता? आज अशी रेसिपी सांगणार आहे, फक्त दहा मिनिटात बनवून तयार होते. आणि आता इथून पुढे म्हणजे ही रेसिपी तुम्ही जेव्हा घरी बनवाल ना तेव्हा घरामध्ये भाजी असेल तरीसुद्धा तुम्ही हेच बनवून खाणार. आणि हो, हे तुम्ही भात, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता हा कांदा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी सुरुवातीलाच कांद्याचं टरफल काढून घेतले, पुढचा मागचा भाग कट करायचा आणि बारीक असा हा कांदा चिरून घ्यायचा. मोजक्या साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते, छान झणझणीत चटपटीत लागते. आता या ठिकाणी मी जेवढं साहित्याचं प्रमाण घेतलंय त्यामध्ये जर ही रेसिपी तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत खाण्यासाठी बनवताय तर तीन लोकांना एकदम परफेक्ट पुरेल. पण जर तुम्ही तोंडी लावण्यासाठी बनवत असाल तर पाच ते सहा लोकांना सहज पुरेल. तर इथे पहा, या पद्धतीनेच हा कांदा मी एकदम बारीक चिरून घेणार आहे. राहिलेले कांदेसुद्धा याच पद्धतीने चिरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, राहिलेले सर्व कांदेसुद्धा मी एकदम बारीक चिरून घेतले आहेत. आता हा बारीक चिरून घेतलेला कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. कांदा काढताना सुरुवातीलाच एखादं पसरट आणि खोलगट भांडं घ्या, कारण आपल्याला हे सर्व साहित्य नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मोठं खोलगट पसरट भांडं घेतलं ना की अगदी हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करता येतं. तर इथे बारीक चिरून घेतलेला कांदा मी या बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता हा बाउल आपण बाजूला ठेवूया आणि जी आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे ना ती सुद्धा आपल्याला चिरून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची आणि कोथिंबीर चिरताना सुद्धा लक्षात ठेवा, हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे, जास्त मोठी चिरायची नाही. तुम्ही या ठिकाणी जर चिरून ही हिरवी मिरची न घेता खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घेतली किंवा मिक्सरला फिरवून सुद्धा जाडसर वाटून घेऊन यामध्ये घातली ना तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, हिरवी मिरची मी एकदम बारीक चिरून घेतली आहे. आता जी कोथिंबीर घेतली आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर कोथिंबीर यामध्ये जितकी जास्त घालता येईल तेवढी जास्त घालायची, त्यामुळे याची चव खरंच खूप छान लागते. आणि जर शक्य असेल तर कोथिंबीर देठासहित वापरा. आता हिरवी मिरची आणि कोथिंबीर जी आपण चिरून घेतली आहे ती सुद्धा ज्या भांड्यामध्ये आपण कांदा काढून घेतलाय त्यामध्येच काढून घेऊयात. तर इथे पहा, जेवढं साहित्य आपल्याला चिरून घ्यायचं होतं ते सर्व आपण चिरून घेतले. त्यानंतर काय करायचं, इथे मी खलबत्ता घेतलाय. आता या खलबत्त्यामध्ये इथे मी आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या काढायच्या आणि लसूणसुद्धा आपल्याला जाडसर असा ठेचून घ्यायचा आहे. लसूण यामध्ये अजिबात स्किप करू नका, नक्की घाला, लसणामुळे याची चव खरंच दुपटीने वाढते. तर इथे पहा, लसूणसुद्धा मी छान जाडसर असा कुटून घेतला आहे. आता हा कुटून घेतलेला लसूणसुद्धा आपण कांदा आणि कोथिंबीर, हिरवी मिरची ज्या बाउलमध्ये काढून घेतली आहे त्यामध्येच काढून घेऊयात.
त्यानंतर आता यामध्ये नाश्त्याच्या चमच्यानी चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचंच कूट वापरायचं आहे. कच्चे शेंगदाणे बारीक करून यामध्ये वापरू नका, नाहीतर मग पूर्ण चव बिघडेल. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि त्याच चमच्याने दोन चमचे इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे ती घालायची. इथे मी लाल मिरची पावडर थोडीशी जास्तच वापरतीये, कारण ही लाल मिरची पावडर रंगाला छान असते आणि तिखटाला कमी असते आणि आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तिखट असणारी लाल मिरची पावडरसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आमचूर पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे सर्व साहित्य मिक्स करून घेण्याआधी इथे मी एका तडका पॅनमध्ये सात ते आठ चमचे कच्चं तेल घेतलं आहे. आता हे तेल आपल्याला धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हे सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये जे काही मसाले घातले आहेत ते कांद्यासोबत छान एकजीव व्हायला पाहिजेत, या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. मसाले कांद्यासोबत छान एकजीव झाले आहेत. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेईपर्यंत जे तेल गरम करायला ठेवलं होतं ते सुद्धा धूर निघेपर्यंत कडकडीत गरम झालं. आता या गरम तेलाचा तडका यावरती घालायचा. छान चरचरीत असा तडका यावर बसलाय. आता पुन्हा तेल घातल्यानंतर हे सर्व साहित्य तेलामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तेल घातल्यानंतर या चटणीचा जो काय सुगंध घरभर पसरतो ना, जबरदस्त. तर इथे पहा, तेल घातल्यानंतर तेलामध्ये ही चटणी मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. तुम्ही या चटणीचा रंग पाहू शकता, काय सुंदर आलाय. परफेक्ट अशी आपली ही कांद्याची चटणी बनवून तयार झाली आहे. यासोबत मी मस्त गरमागरम भाकरीसुद्धा बनवली होती. आता ही चटणी आपण सर्व करूया. तर त्यासाठी इथे पहा, एका ताटामध्ये मी मस्त गरमागरम बनवलेली भाकरी घेतली आहे आणि आता याच्यावरती ही बनवलेली आपण कांद्याची चटणी वाढून घेऊयात. आता या ठिकाणी जर तुमच्याजवळ आमचूर पावडर नसेल तर काय करायचं, पण त्याआधी इथे तुम्हाला एक टिप सांगते. आमचूर पावडर घातल्यामुळे काय होतं, या चटणीला छान चटपटीतपणा येतो आणि हलकीशी या चटणीची चव आंबट लागते आणि त्यामुळे ही चटणी खायलासुद्धा मजा येते आणि चटणीचा तिखटपणासुद्धा कमी होतो. जर तुमच्याजवळ आमचूर पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी इथे जेव्हा चटणी तुम्ही वाढाल ना तेव्हा वरून लिंबाचा रस घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. परफेक्ट चटपटीत झणझणीत अशी ही चटणी तयार होते आणि मस्त गरमागरम भाकरीसोबत सर्व करायचं.
तर तुम्हीसुद्धा एकदा घरामध्ये जर भाजीला काही नसेल किंवा भाजी असतानाही दुसरं काहीतरी झणझणीत चटपटीत खायची इच्छा झाली तर फक्त दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होणारी ही कांद्याची चटणी नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्हाला अशाच साध्या सोप्या आणि झटपट बनवता येतील अशा रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.